किती वाजता आणायचं मला सांगून दे, नाही तर मग आहे मी 6:30 झाले ना.
हाय, चला आज आहे 31 डिसेंबर आणि आज आहे आमच्याकडे माझ्या मामांचं रिटायरमेंट.
31 डिसेंबर.
तर आम्ही आली आहे माझ्या मामाकडे. आता थोडंसं फ्लॉवर डेकोरेशन वगैरे करायचं आहे. मामा तिकडे गेले ऑफिसला, त्यांना तिकडून आणायचं आहे. मामा मामी सगळे तिकडे गेले आहे. तर आम्ही इथे थोडंसं छान त्यांना डेकोरेशन करणार, सरप्राईज द्यायचं आहे त्यांना. त्यासाठी मी इथे आली. आता पटापट आम्ही रांगोळी काढू, फुलांचं डेकोरेशन करू. ते कसं करते काय करते नक्की बघा आणि एन्जॉय करा व्हिडिओ. बघा आम्ही सगळ्यांनी आता पटापट रांगोळी काढायला सुरुवात केली होती, कारण खूप उशीर झालेला होता. मामांना पण निघायला तिकडे वेळ झालेला होता, ते पण निघून गेलेले होते. तर आम्ही बघा आता पटापट रांगोळी काढलेली आहे. खूप छान रांगोळीचं डेकोरेशन खूप मस्त केलेलं होतं. तुम्हाला मी दाखवेलच पूर्ण व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न करता बघा, खूप मज्जा येईल तुम्हाला व्हिडिओ बघताना. बघा आता आम्ही आधी गेटजवळ केलं, नंतर इकडे बघा आधी आम्ही गेटजवळ डेकोरेशन केलं, रांगोळी काढली, त्यानंतर मग आम्ही अंगणामध्ये फ्लॉवर डेकोरेशन केलं. खूप छान होतं ते पण दाखवतेच मी पूर्ण व्हिडिओमध्ये. बघा इकडे आता अमोल पण फ्लॉवरचं डेकोरेशन त्याने स्टार्ट केलं होतं करायसाठी. खूप छान केलं त्याने पण. मी रांगोळी काढत होती तर तो ते करत होता, मग त्याला पण आम्ही खूप आयडिया दिलं की असं कर तसं कर. खूप छान वाटत होतं डेकोरेशन करताना. आम्ही स्वतःच्या हाताने केले. हे बघा आम्ही किती छान डेकोरेशन तयार केलं.
अच्छा, घ्यायला आणून नाही देणार, जे चार्ज आहे ते घेऊन घेतले असते.
व्हिडिओ आम्ही सगळेजण होतो एवढे मदतीला.
थोड्या वेळात वगैरे 15-20 मिनिटात, अर्धा तासात.
नाही नाही नाही, मी काहीच नाही केलं, आम्ही मिळून केलं सगळ्यांनी. मी तुम्हाला पूर्ण दाखवते.
आणि जर समजा मी नाही, मी जर समजा 8:30 8 पर्यंत.
ये थांबा थांबा.
ठीक आहे, तुला दे.
माझे मामा हे WCLला होते. चंद्रपूरला सर्वात मोठी कोलमाइन्स आहे, तिथे ते सर्व्हिसला होते. त्यांनी 30-35 वर्ष तिथे सर्व्हिस केली आणि इतकं छान त्यांनी तिथे सर्व्हिस पण छान रित्या पार पाडलेली आहे आणि आता ते तिथून रिटायर्ड झालेले आहे. स्वतः आता आराम करतील, मस्त घरी एन्जॉय करतील. आतापर्यंत त्यांनी खूप कष्ट घेतले आणि आम्हाला पण त्यांनी खूप मोठं केला.
आता माझ्या मामांचं अक्षवन झालं. 5-6 जणांनी आम्ही सर्वांनी अक्षवन केलं. आता बघा फॅमिली फोटो, सगळे बुके वगैरे देऊन त्यांचं स्वागत करत आहे. आता माझी आई आणि बाबा आहे. ॲक्च्युली तिकडे तो राहुल फोटो काढत होता, त्यामुळे त्यांचा फेस तिकडे होता. मग मी तिकडनं शूट केलेला आहे. सगळ्यांचे चेहरे दिसतील तुम्हाला. हे माझे लहान मामा मामी आहे. आता ही माझी मोठी मामी आहे, ज्या मामाचं रिटायरमेंट झालं त्यांची ही वाईफ. आता ही माझी फॅमिली बघा, माझे मिस्टर, सासूबाई आणि मी. आम्ही पण मामांना बुक्के देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे. ही मामाची मुलगी रुपाली. सगळ्यांनी खूप छान welcome केलं मामांचं. सगळ्यांना खूप आनंद झाला. मामांना पण खूप सरप्रायझिंग होतं की खूप म्हणजे एवढं केलं की त्यांना वाटत नव्हतं हे सगळं. नंतर आईनी पण मामांकडनं पैसे घेतले. मामांनी आईला दिले. आईनी अडवल्यामुळे तो बहिणीचा हक्कच असतो, तो आईला मिळालेला आहे मामांकडून. मस्त मिळाले. आणि आता सगळ्यांनी dance केले बघा, मस्त एन्जॉय करत होते सगळे. आणि बँड पण खूप मस्त होता एकदम, dance करायला पण खूप मजा येत होती. चला आता मस्त इकडे स्वयंपाक सुरू आहे या मामीकडे. हे बघा यांचं देवघर किती छान दिसतंय ना. चला. ओ नितिशा मामी, काय काय आहे जेवण नितिशा मामी?
त्याच्यावर ठेवून द्या.
आज आहे डाळ तडका,
हां, इकडून
भजे,
डाळ फ्राय,
हा, दाल फ्राय, दाल तडका दोन्ही.
डाळ तडका आहे, पनीरची भाजी आहे आणि जिरा राईस
हा,
नितिशा करून राहिली.
आहे, गरम गरम पोळ्या आहे आणि स्वीट मध्ये गुलाबजामुन आहे.
हा हा,
मी भजे करून राहिली.
तुम्ही भजे पण करणार आहे का?
हो, मी भजे करत आहे.
चला तुम्ही पण या सगळे मामाच्या रिटायरमेंटच्या प्रोग्रामला. छोट्याशा हा एक छोटासा प्रोग्राम आहे. 2 तारखेला मोठा प्रोग्राम आहे, तिथे पण या बल्लारशाला.
3 तारखेला त्याचा मीडियम आहे म्हणा.
3 तारखेला काय?
मीडियम.
मीडियम 3 तारखेला काय?
2 तारखेला मोठ्या प्रोग्राम मध्ये भेटूया आपण नवीन नवीन लोकांसोबत, नवीन फंक्शनला.
मीडियम झाला का मोठा झाला?
आणि आज तर नक्की राहीलच.
नाही.
3 तारखेला राहील का मी भाऊजी?
हा.
3ला नाही पण 2ला समय आम्ही एवढा मजा करू ना की तुम्हाला बघायला मिळणारच.
2ला मोठा प्रोग्राम राहील. चला खूप आवाज आवाज आहे, आता भेटू आपण लगेचच. हे बा गरमागरम भजे स्पेशल माझी मामी करते लहान.
20 रुपये प्लेट.
20 रुपये प्लेट.
ज्यांना कोणाला हवे असेल ते
त्यांनी इकडे ऑर्डर द्या.
ते मला बलवा.
खूप छान भजे बनवते मामी माझी.
मी नंबर माझा घेऊ.
पा कशाला? तो नाही खात, घरचा माणूस आहे. चला, मस्त गरमागरम भजी.
खूप छान छान भजे आहे, यावे सगळ्यांनी नाश्ता करायला.
हो.
ऑर्डर द्यायचं म्हणा भजे.
बघा, आता सगळे वरती जेवण करायला आले होते. ॲक्च्युली खाली स्वयंपाक आणि आम्ही सगळे बसलेलो होतो खाली. मामांचं परत वरती पण घर आहे, तर वरच्या घरी आम्ही सगळ्यांना जेवण वगैरे वाढलं होतं. मोठा हॉल आहे, त्यामुळे तिथे सगळ्यांना जेवण दिलं. सगळे बसलेले होते. बघा, सगळे जेवण करताय. माझे मिस्टर, हे माझे लहान मामा, तो राहुल, माझे बाबा, हे माझे मोठे मामा, सगळे तिथे बसलेले होते, मस्त जेवण करत होते. हे माझ्या मामाच्या मुलीचे मिस्टर, तो तेजू. खूप छान एन्जॉय करत होते सगळे. मन रे, आप कर, आप कर.
सावकार आहे तो.
चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला
शेअर करा.
हा, चला, यांचं तरी ऐकून पटापट सबस्क्राईब करा.
हो म्हणताय.